IAS अधिकारी झालात मग तुम्ही सरकार चालवण्याचा ठेका घेतला का? गडकरींकडून कर्मचाऱ्यांची कानउघडणी. IAS अधिकारी स्वतःला सगळ्या विषयाचे ज्ञानी समजून सरकार फक्त चालवत असल्याचं आव आणतात, असं खडे बोल नितीन गडकरी यांनी सुनावले. ते जैन समाजातील उद्योजकांचा महाकुंभ कार्यक्रमात बोलत होते. नागपुरात 3 दिवसीय जैन समाजातील उद्योजकांचा महाकुंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि याप्रसंगी बोलताना गडकरी यांनी नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची कानउघडणी केली. आमचे IAS अधिकाऱ्यांना मी मस्करीत म्हणतो की तुम्ही सगळ्याच विषयाचे ज्ञानी आहात, मंत्री लोकांना तुम्ही काय समजता? आम्ही अंगुठेछाप आहोत. तुम्ही IAS अधिकारी असल्याने तुम्ही सरकार चालवण्याचा ठेका घेतला आहे का? प्रॉब्लेम आहे की कोणी एका विषयात तज्ज्ञ असू शकतो, 10 विषयांचा नसतो, असं गडकरी म्हणाले. यावेळी नितीन गडकरी यांनी एका कंत्राटदारासोबत झालेल्या चर्चेचा किस्सा सांगितला. हाफिज नामक कॉन्ट्रॅक्टरला नागपूर महानगरपालिकेचा बनवून त्याला सांगितलं की नागपूर महानगरपालिकेत इतक्या नालायक माणसांसोबत काम करण्याचं तुला प्रशिक्षण दिलं, मुर्दा सिस्टमसोबत काम करण्याचं प्रशिक्षण दिलं, तू जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाऊन यशस्वी काम करू शकतो, असं म्हणत अधिकाऱ्यांना सुनावलं.
में मेरा बहुत बड़ा योगदान है. नहीं साहब बोले, आपके आशीर्वाद है, मैं तो आपको गुरु मानता हूँ. मतलब वो बात छोड़ दो, मैंने तुमको नागपुर महानगर पालिका का आर्किटेक्ट देकर तुमको इतना अनुभव दिया है कि अब दुनिया के कितने भी नालायक लोगों के साथ तुम काम कर सकते हो. इतना अच्छा ट्रेनिंग तुमको मिला नहीं है. मतलब मुर्दार सिस्टम के साथ काम करने में तुम अब एक्सपर्ट हुए हो. You can go into the any part of the world, you can write a success story because you are experience in municipal corporation.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.